महिने.
आणि तिथं शांत बस जरा. दुसऱ्यांच्या मागं लागू. ते तुझी चार पाच तुकडे बस.
उत्तर, दक्षिण, पश्चिम. 54 प्रश्नापासून घ्यायचं का?
हा. माझं मी 61ला.
तुझं किती चाललंय? 54.
हो टाकलं.
54 झालं आहे तिचं.
आज कधी माहिती आहे 9 वाजले आलं.
माझं 61ला.
घ्या. जेव्हा तुम्ही जेवणार असाल तर.
म्हातारं तू बुद्धी जाते सगळं अमेरिकेला, पाकिस्तानमध्ये ऐकतात बघ तुझं सगळं.
आता तुम्हीच बसत जावा. हो, माझं काय म्हणणं नाही.
बघा. प्रश्न वाच दुर्वा.
कुठला?
हा.
पश्चिम व दक्षिण या दोन दिशांच्या दरम्यान कोणती उपदिशा येते?
दिशा कोणत्या कोणत्या आहेत?
दिशा, मुख्य दिशा ना?
इथं बस, बस इथं मांडी घालून.
पूर्व, पश्चिम, उत्तर, आग्नेय.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या काय मुख्य दिशा आहेत. आणि उपदिशा कोणत्या?
उपदिशा आग्नेय, वायव्य, ईशान्य.
आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. मग आता त्यांनी काय विचारलंय? पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशांच्या दरम्यान कोणती उपदिशा असते? पूर्व दिशा कोणती?
पूर्व दिशा.
सूर्य उगवतो ती पूर्व दिशा.
पूर्व. पूर्व दिशा.
वहीमध्ये चित्र काढा, सांगते तुम्हाला.
पण पाठीमागे.
कच्च जिथं लिहिताय तिथं काढा. आता इथे घ्यायला लागेल तुला इथं.
किती नंबर?
इथं
किती नंबर आहे?
54.
मी तर करू का? ते करतो.
काढ. कसं करणार? हां, दिशा काढायच्यात आपल्याला. अधिक चिन्ह काढा, अधिक चिन्ह काढा एक जरा मोठं. हां, ठीक आहे, काढा. काढलं. आता परत त्याच्यातून रेषा काढा. तर अधिक चिन्ह काढले ना, आता पूर्व दिशा कुठे येणार? आता समज तुम्ही असं इकडं इकडं सूर्य आहे, इकडं इथं पूर्व दिशा असं समजायचं.
अभी कर लिया
पूर्व, पश्चिम, उत्तर, पश्चिम, पूर्व, पश्चिम,
आता सूर्याकडे तोंड केलं की कोणती दिशा येते? पूर्व.
पूर्व,
आणि सूर्य मावळतो ती दिशा कोणती?
पश्चिम,
पश्चिम. मग पूर्व जिथं लिहाल त्या रेषेच्या दुसऱ्या टोकाला काय लिहिणार?
पश्चिम,
पश्चिम. लिहा. पूर्व लिहिलं, इथं पूर्व इथं लिहिलंयस का पूर्व? ठीक आहे. इथं पूर्व लिहिलं, इथं काय येणार? पश्चिम.
पश्चिम,
लिहा पश्चिम. आता इकडं पूर्वेला जर तुम्ही तोंड केलं तर डाव्या हाताला जी दिशा येते ती कोणती? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. उत्तर येणार का दक्षिण येणार? उत्तर. उत्तर येणार का? कोणती येणार? डाव्या हाताला, डाव्या हाताला येणार उत्तर. लिहा.
आणि उत्तर, उत्तर
आता इथं पूर्व दिशा आहे ना, तू समज इकडं तोंड करून उभा राहिलास तर हा तुझा डावा हात इकडे येणार की नाही? मग इकडे काय येणार? उत्तर. आणि इकडे काय येणार?
उत्तर, दक्षिण, आग्नेय,
दक्षिण. कळलं? आता पुढं पूर्व आणि दक्षिण याच्यामध्ये कोणती दिशा असते?
आग्नेय,
आग्नेय.
त्याच्यानंतर दक्षिण आणि पश्चिम ह्याच्यामध्ये कोणती?
बरोबर आहे की नाही?
नैऋत्य. बरोबर आहे. इथून दाखवायचं ना मला अग्नेय.
नैऋत्य.
आणि दक्षिण आणि पश्चिम मध्ये कोणती असते? नैऋत्य.
लाईव्ह व्हिडिओ कुठे दिसते का?
हे चॅनलला हे नाव नाव टाकायचं.
पश्चिम आणि
त्या घरात आहे का फोन मोठा?
वायव्य येते ना पश्चिम आणि उत्तरमध्ये.
बॅलन्स नाही.
नैऋत्य.
बॅलन्स नाही का?
नाही.
मग फोन लावत नाही का? फोन लावत नाही,
नैऋत्य.
कुणाला?
फोन करत नाही का तुम्ही? बॅलन्स नाही तर
नाही, आज संपलाय.
संपलाय.
आणि आता इथं कोणती येणार दिशा? इथे वायव्य
वायव्य आणि
हे नाव हे टाकायचं असं
आणि इकडे ईशान्य.
ईशान्य.
जास्त टाकलंच की दिसणार तो. हे चॅनल आपलं ते दिलंच नाही, टच केलं असेल तर दिसणार असं.
आम्ही शाळेत दिली.
पूर्व आणि उत्तर ह्याच्यामध्ये ईशान्य,
तू घरात जाऊन
म्हणून टाकायचं का?
पूर्व आणि दक्षिण मध्ये आग्नेय, दक्षिण आणि पश्चिम मध्ये नैऋत्य
असं हैदराबाद टाकायचं पहिल्यांदा, परत 77 27 टाकायचं.
नाही.
आणि उत्तर आणि पश्चिम मध्ये वायव्य.
हे असं येणार.
वायू.
मग आता त्यांनी काय म्हटले? पश्चिम आणि दक्षिण. पश्चिम कुठे आहे? पश्चिम आणि दक्षिण ह्याच्यामध्ये कोणती दिशा येते मग?
घरात जाऊन असलंच तरी दिसते.
नैऋत्य.
नैऋत्य. मग पर्याय कुठला?
54.
पहिला.
54 केले.
काय
बरं.
हे असं टाकायचं खरं सगळं.
54चं मी चुकले, 3 केले. बरोबर. 54चं किती आलं?
ईशान्य ही उत्तर आणि पूर्वमध्ये येते.
किती आलं 54चं?
कोणती येते सांग आता तू. आता आपण दिशा काढल्या की नाही, मग पश्चिम आणि दक्षिण मध्ये कुठली येते? आता चित्र काढलं ते बघ परत.
कुठले? नैऋत्य.
नैऋत्य येते. पुढं 5 शतक बरोबर किती दशक? 5 शतक म्हणजे किती?
500.
500. ह्याच्यामध्ये दशक किती आहेत?
50.
50.
50.
50 दशक म्हणजे 500.
3 2 500.
एक दशक म्हणजे 10, तसं 50 दशक म्हणजे 500.
10. 500. 2 नंबर.
म्हणून 2 नंबर, 2 नंबरचा पर्याय.
बरोबर आहे. 56चं बरोबर. 56.
11. आता त्यांनी इथे एक प्रश्नचिन्ह दिले आहे, 11 प्रश्नचिन्ह, 12 120. मग आता इथं कोणती संख्या असेल?
110.
110. जसं 12 आणि 120 मध्ये किती? 12 गुणिले 10 केलं की 120 येते, तसं 11 गुणिले 10 करायचं, म्हणजे प्रश्नाच्या जागी काय येईल?
110.
110.
10. 4 नंबर.
4 नंबरचा.
100चा पावर.
100चा पावभाग किती सांगा?
25.
25.
25.
25 चौक 100.
किती नंबर आहे? नंबर.
1 नंबर भरला.
एक कितीचा?
58.
58.
57चा पहिला पर्याय.
हा, झालं.
प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल?
नऊचा पाढा बघतो.
हम्म.
9 9 18, 9 3 27, 9 2 36, 9 5 45, 3 54, 9 7 63.
लाईव्ह आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब अवश्य करा.
9 8 72. एक नंबर.
9 8 72, एक नंबर.
2
कळलं? इथं हा सगळा 9चा पाढा आहे.
300.
मग इथं प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या नाही आहे, तर 9 8 9 8 72 येते त्याच्यानंतर.
1 0
पुढचा प्रश्न 303 वजा 33 किती करा.
330 वजा
3
303 वजा 33.
4 5 6 7 8 9 10 270.
270.
हम्म. पुढं गटात न बसणारे पद.
किती नंबर?
एक
69चं एक.
एक नंबर.
केले.
गटात न बस
नंबर दे की.
चुकलं का तिथं?
60चं 3 येते मॅडम.
गटात न बसणारे पद ओळखा.
पपई. हे जरा आंबट, हे आंबट असते जरा आणि हे पण आंबट असते.
संत्री, मोसंबी, हम्म, पपई, लिंबू. पपई गोड असते.
गोल असते. आणि ह्या तिन्हीचा आकार गोल असतो आणि
लिंबू.
हम्म.
याचा आकार असतो.
61.
40 रुपये बरोबर किती पैसे?
काय बोलेल
4.
4
40 रुपये बरोबर किती पैसे?
बाहेर ना.
1 रुपये बरोबर किती पैसे असतात?
4 4 4
100.
100. मग तसं
400.
4.
4 रुपये म्हणजे 400 होणार. 40 रुपये म्हणजे किती होणार?
4.
4000 होणार. कळलं? ठीक आहे.
तेच करत बसले बास.
1 रुपये बरोबर 100 पैसे, तसं 4 रुपये बरोबर 400 होणार. पण इथं किती म्हटले? 40 रुपये बरोबर किती म्हटले, म्हणून 40 वर 2 शून्य म्हणजे किती झाले? 4000. पुढं 4000 उत्तर आलं.
छाती, पोट, पाठ.
छाती, पोट, पाठ यांना एकत्रितपणे काय म्हणतात?
ही छाती, ही पोट आणि हे
हम्म.
पोट पाठ छात पोट.
पाठ. मणका म्हणजे काय हो मॅडम?
ते
मणका म्हणजे
पाठ.
आपल्या इथून इथं जे असतात ना, ह्याला मणका म्हणतात.
पाठ.
मणका.
काय म्हटलं इथं? छाती, पोट, पाठ ह्याला काय म्हणतात?
छाती, पोट, पाठ.
धड,
शरीर.
धड शरीर.
पुढील बाजू मालिका.
आता इथं त्यांनी काय म्हटलंय?
शरीर.
शरीर म्हटलं की सगळे अवयव आले ना,
हो.
वाटी नाही काही खातली नाही सकाळी.
म्हणून आपण इथं धड म्हणायचं याला.
नाही काय सुद्धा नाही म्हणलं काढायचं.
पुढचा प्रश्न, 242च्या मागची पाचवी संख्या कोणती? म्हणजे काय करावं लागेल?
मी केलेलं.
242च्या मागं जायचंय म्हणजे काय करायला लागेल?
किती नंबर आहे?
वजाबाकी करायला लागेल.
हा.
63.
करा.
200, 200, 241, 200.
242च्या मागची पाचवी संख्या कोणती असं विचारले.
62चं किती आलेलं मॅडम?
62चं चौथं,
चौथं. 63.
63चं करा.
248.
242च्या मागची पाचवी संख्या विचारली आहे म्हणजे काय करावं लागेल?
एक
248.
मागं जायचंय म्हणजे काय करावं लागेल?
63च.
वजाबाकी करा.
237.
हा, 237 मध्ये 5 बोटं मिळवलं येते का 242 बघा.
200.
238, 239, 40, 241, 242, बरोबर.
40, 240, 241. मी केलेलं केलं.
मग 237 बरोबर आहे.
एक नंबर.
तुला कळलं?
प्रश्न 64.
64.
परत पुढचा प्रश्न वाच.
गाय, कुत्रा, बोकड.
गाय कुत्रा गाय, कुत्रा, बोकड या गटात बसणारा प्राणी कोणता?
कोंबडा.
ती काय केलं?
कावळा, उंदीर, चिमणी, कोंबडा.
इथे काय येईल? चिमणी. गाय, कुत्रा, बोकड हे काय जमिनीवरचे प्राणी आहेत. चिमणी उडू शकते, गाय, कुत्रा, बोकड उडू शकत नाही, म्हणून चिमणी.
3 number.
Live tuition आवडलं असेल तर
पुढचा प्रश्न बघायचा आता. पुढचा प्रश्न वाच.
लाईक, सबस्क्राईब,
किती नंबरचे?
65.
कमेंट
64चं 3 ना?
हा, 3.
करा मित्रांनो.
पुढचा प्रश्न, नकाशामध्ये पाणी दाखवणारी कोणता रंग वापरतात पाणी दाखवण्यासाठी नकाशामध्ये?
65 3. निळा.
निळा.
66. 9 गुणिले.
तुम्ही नकाशा बघितलाय?
हो.
भारताचा नकाशा.
होय, आम्हाला आहे
हा.
हम्म.
मराठीचं पुस्तक.
निलानी बायपास पसरली आणि शाळेत.
पाणी, पाणी, समुद्र, नदी, निळा निळा कलर दाखवतात की नाही?
वाटते काय करणार?
होय.
आणि जंगल हिरवा कलर.
हा, आता पुढचा प्रश्न वाच.
9
9 8.
प्रश्न वाच. 9 गुणिले क बरोबर 72.
9 गुणिले क बरोबर
तर क बरोबर किती?
8.
9 8
9 गुणिले क म्हणजे 9ला कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर 72 येतं?
9 8 72. 8 8.
8. 9 8 72, म्हणजे क
3 नंबर.
देखो
बरोबर 8.
एकूण मुख्य
ऋतू कोणते आहेत?
कुठे गेलो?
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. 3.
तीन आहेत, तीन.
रवींद्रनाथ टागोरांना किती साली नोबेल? हे आता
मला हे येत नाही.
आपल्याला हा प्रश्न स्टार्ट करू.
स्टार्ट करू.
हम्म. दुधाचे दात किती? आता हे सगळं विज्ञानाचे प्रश्न आहे.
मला मॅडमने सांगितलेलं सातव्या आठव्या. दोन नंबर पहिल्या सांगितलेलं.
2 नंबर.
दुधाचे दात किती वर्षी पडतात?
दोन नंबर सांगितलेलं.
2 नंबर, सातव्या आठव्या. ठीक आहे.
68 69.
ह्यांनी सगळे प्रश्न मिक्स केले. खालील आकृतीचे पाण्याचे प्रतिबिंब ओळखा. इथं काय दाखवलं त्यांनी?
69ला आहे का?
पाणी.
69ला.
69ला लिहिलं, दुसरा आकडा.
आणि 70.
69 नंतर डायरेक्ट 70 आणि 71 इथंच आहे.
मला
ठीक आहे, 70 71.
चुकलंय. 67चं किती आलं आपलं?
3.
3.